आणि मित्रांनो, सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये आज स्वागत आहे. भरपूर ऊन झाली आज ना, लगभग मी साडेआठ म्हणजे सकाळीच उठून कंपनीत जाऊन आलो. तर आज स्वच्छता अभियानाला नदीवरती आणि सकाळी मग थोडा टाईम होऊन गेला, तर ऊन पण भरपूर आहे, उन्हाच्यानं काही जाणं झालं नाही. आता मी जाणार घराकडे. सायकली आहेत, एक सायकल मी वापरासाठी ठेवलेली आहे इकडे आणि हिच्यानेच मी रोज जाणं येणं करतो. थोडी सायकलिंग पण होते आणि छान सायकल आहे. ते स्वच्छता अभियान सायकलिंग करत असतो आणि नंतर मग आपले सगळे कामं असतात सकाळचे, ते आपण करतो. आणि आता भरपूरसा ऊन आहे, सकाळी ऊन पण भरपूर होते आणि बाकी घरी पण थोडं काम राहते, गाड्यांचं काम राहते, ते सगळं आपण सकाळी पाहत असतो. नंतर आता आता आपण घरी निघूया, कारण की आता जेमतेम साडेआठ वाजलेले आहेत आणि आपली आजच्याची आजची नाईट शिफ्ट संपली इकडची, आता डे शिफ्ट सुरू झालेली. ना आलो, आता ऊन वाढली आहे इकडे भरपूरशी आणि मोसम पण बहुत बेकार झाला आता, पण हळूहळू आता मी घराकडे जात आहे. आणि हवा धुण्याने सगळं भरपूर झाला आहे इकडचा, कारण की रात्री बहुत जोरानं हवा आली होती, कारण की उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात पाऊस आला नाही तर काही ना काही होतेच. आमच्या बालाला लागले आता सुट्ट्या लागला.
सुट्ट्या.
आज काय शिक, आज कोणता पेपर होता?
पोयम.
बनला का तो? कोणती
रिंगा रिंगावाली.
रिंगा रिंगा? कोणती रिंगा रिंगा?
असं रिंगा रिंगावाली.
जोरान म्हण ना.
रिंगा.
सुट्ट्या लागल्या का?
हो.
आता कोणत्या गावाला जाणार आहे?
शेगाव.
शेगावला जाणार आहे?
हो.
कोणासोबत?
कोणासोबत बी.
हा,
कोणासोबत पण.
एकटा जाते का तू?
हो.
तुला पाठवते तिकडे हॉस्टेलमध्ये.
नाही.
आ, पिकू कुठे गेली?
नाही. क्रेस आहे.
हा,
क्रेस आहे.
घरी नाही?
नाही.
लगभग मी घरी येऊन मस्त जेवण केलं आणि झोपलो. आता आता जेमतेम दोन वाजल्याने एवढं टेम्परेचर वाढलं आहे, बेचाळीसच्या वर टेम्परेचर गेलं आहे. रस्त्याला आपलं कोणी एकही पण दिसत नाही, सगळे आता मस्त कूलर लावून सगळे आपल्या आपल्या घरात झोपले आहे. आणि बाहेर पाहू शकता किती टे ऊन वाढली आहे इकडेची. आणि आता सगळे आपल्या आपल्या घरात कूलर लावून मस्तपैकी निवांत झोपले आहे. मी पण थोड्या वेळ झोपलो. बाहेर निघायची इच्छा होत नाही, पण झोप झाल्यावर तर बाहेर उठणंच आहे ना. असं टेम्परेचर आमच्याकडचं. आणि संध्याकाळी पण टेम्परेचर कमी कमी होत जातं, तेव्हा निवांत अशी झोप लागते. आमच्या घरचे पण आता मस्तपैकी झोपलाय. आणि हे सगळे झाडं बिडं आहेत आता थोडे जगले ते बांबू, पिवळा बांबू आपण लावला आहे घरी. आणि उन्हाळ्यात मरते असं वाटतं, पण पाणी टाकत राहतो आम्ही संध्याकाळी. आणि आता मस्त पण झाडं थोडे हिरवेगार आले आहे. घरात आता मी टी व्ही पाहत बसलो.
स्टार गोल्ड आजच चालू झाला. आणि फिश आपल्या इकडं बसतो बसून निवांतपैकी. आता इकडून बघत बसतो मी निवांत बसून. आता टी व्ही बघत आहे. आता बातम्या लावल्या, पिक्चर बिक्चर बघू. आता अजून कोणता पिक्चर लागायचा आहे. ॲड आली आहे, हे ॲड पाहिलेच बहुत त्रास येते. आता मी जाणार आहे बाहेर. बघ, मी आता फ्रेश झालो आणि पाण्याची बाटल घेतली, शूज घातला. आता मी चाललो सायकलिंगसाठी. थोडं पाच सहा किलोमीटर सायकलिंग करून येतो आता, कारण की दिवसभर घरी राहून आणि हड्ड्या बिड्ड्या सगळ्या अशा दुखणं भरतं, त्यासाठी मी रोज सायकलिंग करतो. आता निघणार आपण सायकलिंग. सायकल इकडे आतमध्ये टाकून ठेवली आहे आता. अजून हेच काढा, रोजचे हेच धंदे आहेत आता, बाकी काही राहिलं नाही. अंदर ठेवलेली सायकल काढायची. सायकलने आता जाणार इकडे गडचिरोली रोडकडूनच निघणार आहे मी आता. जसं आता मूलमध्ये नवीन शिवारा हॉटेल चालू झालं आहे, अजून तर आम्ही गेलो नाही. सध्या मी गडचिरोली राष्ट्रीय महामार्ग लागला आहे नऊशे तीस आणि संध्याकाळचे आता साडेसहा वाजलेले आहे. सध्या राष्ट्रीय महामार्ग लागत आता सायकलिंग चालू आहे, कारण की आपल्याला सायकल यात्रा बी काढायची आहे आणि चालू आहे फास्टमध्ये आणि अतिशय वेगवान असा हा मार्ग आहे. लवकरच मूल चंद्रपूर असा राष्ट्रीय महामार्ग होणार आहे असं आज घोषित झाला. केला कुठं होता? नुसता पप्पा पीक पाहिजे, पप्पा पीक, डुकर डुकर, पप्प्या पप्प्या पीक. हा हा, नुसतं पप्पा पीक पाहिजे. आमचं डोमिया अभ्यास बिभ्यास नाही, आता सुट्ट्या तर लागल्या शाळेले. आता जेमतेम दत्तूभाऊचा समोसा खूप दिवसांनी खायला आलो. किती वर्ष झाले? महिने झाले, दोन तीन महिने, दोन तीन महिने झाले आम्ही खायला नव्हतो आलो. पण आज सकाळी बोंडा भेटला, समोसा भेटला नाही. आणि बोंडा हार्डली राहते. आणि सध्या इकडं दत्तू भाऊचा ना बुवाचा काहीतरी चालू आहे आणि त्यावेळेस आम्ही साथ घेत आहात. तुम्ही इकडे बा.
प्याच्या वेळी पिको कुठं आहे? कोणत्या गावले? कोणासोबत? तुझी आई शाळेत ना गेली का? हा
मम्मी नाही.
हा हम्म. लगभग आता साडेचार वाजले आणि मी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो, कारण की आज हनुमान जयंती आहे आणि प्रत्येक जागी मसाला भात वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आणि मी आता पहिल्यांदा जाणार मंदिरात किंवा मसाला भात खाण्यासाठी, कारण की एक दोन जागून फोन आले होते मित्रांचे की मसाला भात वाटप आहे. मी आता सध्या घरी आहे, तर आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन मी निघलो बाहेर आता. आणि आमचा ब बाला पण निघाला, उठला तो आतापर्यंत मोबाईल पाहत होता, अभ्यास बिभ्यास काही करत नाही तो. आता सुट्ट्या लागल्या ना त्याला, तर आता मी पहिल्यांदा जाणार गांधी चौकात, तिकडे खाणार आहे पहिला आता मसाला भात. हा फक्त कोरडा मसाला भात खाते, कोरडा भात खाते, भाजी बिजी काही खात नाही, पोळी खात नाही, फक्त याला दुकानातले पाहिजे चिप्स,
झाड फेकून मारतो.
चाय बिस्किट आणि बाकी खात नाही. बाहेर मा माझ्या पाहिजे अजून, बस एवढाच. बाकी तिखट नाही खात तो. तिकडची याला जेव्हा चिप्स पाहिजे, चिप्स समोसा खाते, समोसा. म्हटल्याप्रमाणे हा चिप्स बिस्किट आणला खासाठी, आता चाय बिस्किट खाते. आता कोणाकडून येशील रे? भेटला आता मी खात आहे आता, आणि बाकी संपला आहे. अजून एक गंज येणार आहे, व थोडे सगळेजण वाट पाहत आहे. आणि येत आहे का अजून मसाला भात? अजून मसाला भात येत आहे, अजून येणार आहे, पण एक प्लेट न होऊन जाईल, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे, जास्त भेटला म्हणून नाही खात.